नवापूर तालुक्यातील आश्रमशाळेत 13 विद्यार्थ्यांना मधमाशांचा चावा, पुढील उपचारासाठी जिल्हा रुग्णालयात दाखल. नवापूर तालुक्यातील आदिवासी विकास प्रकल्प अंतर्गत असलेल्या बंधारे येथील शासकीय आश्रमशाळेतील 13 विद्यार्थ्यांना मधमाशांनी चावा घेतल्याने एकच खळबळ उडाली आहे. बंधारे येथील शासकीय आश्रमशाळेतील इयत्ता दुसरी ते सहावीत शिक्षण घेणारे 7 ते 12 वयोगटातील विद्यार्थी संध्याकाळी 6 वाजता शाळेच्या मागील बाजूला खेळत होते. शाळेतील एका खिडकीला मधमाशांचे मोठे पोळे लागले होते. विद्यार्थी खेळत असताना अचानक मधमाशा उडाल्या आणि विद्यार्थींना चावा घेण्यास सुरुवात केली. यावेळी विद्यार्थ्यांनी मोठमोठ्यात आरडाओरड केला. त्यांचे आवाज ऐकून शालेय अधीक्षक, शिक्षक धावत आले असता एकूण 13 विद्यार्थ्यांना मधमाशांनी चावा घेतल्याने त्यांची घाबरलेली अवस्था झाली होती. सर्व विद्यार्थ्यांना रिक्षात टाकून विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. मात्र यातील तीन विद्यार्थ्यांना उलटी मळमळचा त्रास होऊ लागल्याने त्यांना तातडीने जिल्हा रुग्णालयात हलविण्यात आले. 10 विद्यार्थ्यांची प्रकृती स्थिर असल्याने त्यांना औषध उपचार करून रवाना करण्यात आले. यावेळी विसरवाडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे, पोलीस उप निरीक्षक किरण पाटील, पोलीस कॉन्स्टेबल निखिल ठाकरे, अंमलदार लिनेश पाडवी यांनी दवाखान्यात विद्यार्थ्यांची भेट घेत तब्येतीची विचारपूस केली. आदिवासी आवाज न्यूज नंदुरबार जिल्हा चॅनलला सबस्क्राईब करा.